शेतामध्ये खूप तण वाढला असेल, पिकामध्ये तण वाढून पिकाची वाढ खुंटली असेल, तुम्ही अनेक रासायनिक औषधं मारून थकला असाल तर तुम्ही हा एक ऑर्गॅनिक उपाय करून बघा. तर हे एका प्रगतशील शेतकऱ्याने बनवलं आहे जालिम तणनाशक. फक्त या दोन वस्तूपासून असे एक तणनाशक जे अगदी 2 तासामध्ये शेतीतील तणाला मुळासकट कायमचं नष्ट करते आणि पुढील 5 वर्ष तुमच्या शेतामध्ये कुठलेही तण परत येऊ देत नाही. तुमच्या शेतामध्ये कोणतेही तण असू द्या, जसे की गाजर असेल, गाजर गवत असेल, हराळे असेल, लव्हाळे असेल, केना असेल, कुरडू असेल, यासारख्या अगदी चिवट कधीही न मरणाऱ्या तणाचा कायमचा नायनाट होऊ शकतो. घरातील 2 वस्तू एकत्र बनवा जालिम तणनाशक, म्हणजे अगदी 2 ते 3 तासामध्ये तुमच्या शेतातील तण संपूर्ण जळून जाईल. शेतकऱ्याला सापडला एक नवीन जादुई फॉर्म्युला, ज्याने तुमच्या शेतातील काँग्रेस, लवाळा, हराळी, कपाळकुट्टी, गाजर गवत हे पूर्ण ते नष्ट होणार आहे. हे तणनाशक बनवण्यासाठी घरातल्या 2च वस्तू लागत असतात, त्यामुळे याला खर्च देखील 0 रुपये येतो. तुमच्या शेतातील अगदी कुठल्याही प्रकारात गच गवत असू द्या, ते कायमस्वरूपी नष्ट होऊन जाणार आहे. अगदी मुळासकट जळून करपून जाणार आहे. घरगुती 2 वस्तूपासून हे बनवण्यात आलेलं आहे. हे जे तणनाशक त्याच्यावरती मोठा अभ्यास देखील झालेला आहे, संशोधन देखील झालेलं आहे. याची कार्यक्षमता देखील संपूर्ण तपासून पाहिले असून त्यामध्ये हे देखील सिद्ध झाले हे तणनाशक अतिशय प्रभावशाली आहे. फक्त घरातील या 2 वस्तूपासून असे जालिम तणनाशक बनते आणि त्यामुळे तुमचा तणनाशकाचा जो काही खर्च आहे तो अतिशय कमी प्रमाणामध्ये वाचणार आहे. परंतु हे तण मुळासकट नष्ट होऊन परत कधीच तुमच्या शेतामध्ये हे तण उपयोग म्हणजे 4 ते 5 वर्ष तुमच्या शेतामध्ये तण उगवणारच नाही. हा प्रयोग 100% रिझल्ट देणार आहे. याची लॅबमध्ये टेस्टिंग देखील झालेलं आहे, म्हणजे या प्रयोगाच्या तपासण्यासुद्धा लॅबमध्ये झालेल्या आहेत. त्याच्यामध्ये 100% या प्रयोगाचा रिझल्ट देखील आलेला आहे. शेतकऱ्यासाठी हा प्रयोग अतिशय वरदान ठरणार आहे. आता तणनाशक घरामध्येच असणाऱ्या आणि दररोजच्या जीवनामध्ये लागणाऱ्या या 2 घरगुती वस्तूपासून बनवलेलं असणार आहे. हे जे काही तणनाशक असतं त्यामुळे तुम्हाला खर्चसुद्धा अतिशय 0 रुपयेचा येणार आहे आणि तुम्हाला बाजारातून काही वस्तू विकत आणावी लागणार नाहीत. तुमच्या घरातीलच वस्तू वापरून अतिशय जालिम तणनाशक तुम्हाला 2 मिनिटाच्या आतमध्ये मी तुम्हाला त्याचा प्रयोग सांगणार आहे, ते कसं वापरायचं ते देखील सांगणार आहे. आता शेतामध्ये तुमचं किती चिवट तण असू द्या, हराळे असेल, लवाळे असेल, कुरडू असेल, फक्त 2 तासामध्ये मुळासकट वाळून जाणार आहे. फक्त याची मिक्स करायची पद्धत आणि त्यामध्ये म्हणजे कसं प्रमाण घ्यायचं ते देखील व्यवस्थित समजावून सांगणार आहे. सर्वांनी लक्ष देऊन बघायचं आहे, कारण जर थोडंसं तुमचं प्रमाण कमी जास्त प्रमाणामध्ये झालं तर तुमच्या शेतातील जो पिकावर परिणाम देखील होऊ शकतो. त्यामुळे सर्वांनी हा व्हिडिओ लक्ष देऊन बघायचा आहे. आता याचा अपाय देखील होऊ शकतो, त्यामुळे व्यवस्थितपणे शेतकरी मित्रांनी हा व्हिडिओ लक्ष देऊन बघायचा आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या शेतामध्ये खुरपणीचा जो काही खर्च वाढलेला आहे त्यामुळे शेतकऱ्याचं मोठं चिंतेचं वातावरण निर्माण झालेलं आहे.
रासायनिक तणनाशकाचा वाढलेला खर्च, वारंवार वेळेवर मजूर देखील मिळत नसल्यामुळं शेतीचं होणारं मोठं नुकसान 100% या प्रयोगामुळं थांबणार आहे. आता घरगुती दोन वस्तूपासूनच अतिशय जबरदस्त तणनाशक बनवण्याची पद्धत स्टेप बाय स्टेप त्या ठिकाणी आपण समजून घेणार आहोत. त्यामुळे तुम्हाला या व्हिडिओचा 100% फायदा होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक बघा. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करून घ्या. शेतकरी मित्रांनो, हे घरगुती तणनाशक कसं बनवायचं याची पद्धत आपण अतिशय थोडक्यामध्ये या ठिकाणी समजावून घेणार आहोत. अतिशय जबरदस्त परिणामकारक तणनाशक बनवण्यासाठी घरगुती ज्या काही दोन वस्तू आहेत त्या प्रत्येकाच्या घरामध्ये या ठिकाणी उपलब्ध असतात आणि त्या शेतकऱ्याच्या घरामध्ये उपलब्ध असतातच. फक्त एका विशेष पद्धतीने दोन वस्तू एकत्र करायच्या आहेत आणि याची वापरण्याची पद्धतसुद्धा म्हणजे तुमच्या रेग्युलर तणनाशकासारखीच असणार आहे. मग त्यामध्ये तुम्ही कोणत्याही कंपन्याचं तणनाशक मारत असाल, त्यामध्ये मग मिराज 71 असेल, राऊंडअप असेल, याचं तणनाशकासारखं हेही तणनाशक तणावरती आता फवारायचं आहे. परंतु याची बनवण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. सर्वांनी नीट लक्षपूर्वक बघा, कारण की आता यामुळे तुमच्या शेतातील पूर्ण तणाचा या ठिकाणी नायनाट होणार आहे. तुमच्या शेतात कुठलेही तण असू द्या, त्या ठिकाणी तण कोणतेही तण उरणार नाही. मग त्यामध्ये काँग्रेस असेल, गाजरगवत असेल, लवाळा असेल, कपाळकुटे असेल, हराळे असेल किंवा अन्य कुठल्याही प्रकारचे जे काही तण आहे, हा फॉर्म्युला या तणावरती अगदी अतिशय गुणकारी आहे, अतिशय जालिमदार आहे, अगदी 100% त्याचा रिझल्ट येणार आहे. त्यामुळे लक्षपूर्वक व्हिडिओ बघा. या फॉर्म्युल्यामध्ये ज्या काही गोष्टी आहेत त्या अगदी व्यवस्थितपणे त्या ठिकाणी लक्षात घ्यायच्या आहेत, कारण की आता इथून पुढे तुम्हाला कुठलेही महागडं तणनाशक वापरायची गरज नाही. आता सोबतच ही तणनाशक मारताना 3 ते 4 गोष्टीची नक्की काळजी घ्यायची आहे. व्यवस्थित तुम्ही माहिती घेतली तर तुम्हाला याचा 100% रिझल्ट या ठिकाणी मिळणार आहे. जर तुम्ही काळजी घेतली नाही तर तुमचं तण तर मरेलच, पण याचा प्रादुर्भाव देखील तुमच्या पिकावर होऊ शकतो. त्यामुळे ही काळजी घेणं त्या ठिकाणी अतिशय गरजेचं असणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, आपण घरगुती जालिम तणनाशक कसं म्हणायचं या ठिकाणी पाहणार आहोत. आणि हे तणनाशक बनवण्यासाठी आपल्या घरातील दोन वस्तू आपल्याला लागत असतात. त्या दोन वस्तूपैकी पहिली गोष्ट आहे आपल्याला लागणार ही सर्वांच्या घरामध्ये अगदी सहजपणे उपलब्ध असते, ती गोष्ट आहे ती म्हणजेच मीठ. आता तुम्ही म्हणाल या 5 रुपयाच्या मिठाने एवढं काय इफेक्ट होणार आहे, परंतु मीठ हे तणांना नष्ट करत असतं. हा जो काही प्रयोग आहे एका प्रगतशील शेतकऱ्याने याच्या अगोदर त्या ठिकाणी केलेला आहे. आता हे मीठ नेमकं घ्यायचं किती, तरी तर कोणी तर मीठ घ्यायचं आहे, ते मीठ म्हणजे जाड मीठ, त्यालाच आपण त्या ठिकाणी खडा मीठ देखील म्हणत असतो. आता जे काही प्रमाण आहे तुमच्या पंपावरती अवलंबून असणार आहे. जर बघा तुमचा पंप हा 15 लिटरचा असेल, यासाठी तुम्हाला घ्यायचा आहे तो म्हणजे 200 ग्राम मीठ. आणि जर तुमचा पंप 20 लिटरचा असेल तर यासाठी तुम्हाला 20 लिटरच्या पंपासाठी तुम्हाला हे प्रमाण घ्यायचं आहे ते म्हणजे 300 ग्राम. त्यानंतरची दुसरी सर्वात महत्त्वाची जी काही गोष्ट आहे ती म्हणजे प्रत्येकाच्या शेतकऱ्याच्या घरी उपलब्ध असणार आहे, ती म्हणजे त्या ठिकाणी युरिया. आता हे जे काय आहे युरियाचं 20 लिटरच्या पंपासाठी तुम्हाला युरिया घ्यायचा आहे तो म्हणजे 150 ग्राम इतका युरिया घ्यायचा आहे. आता ह्या दोन गोष्टी तुम्हाला एका छोट्याशा बादलीमध्ये अगोदर तुम्हाला मिक्स करून घ्यायच्या आहेत. त्यामध्ये पाणी टाकायचं आहे व्यवस्थितरित्या त्या दोन पाण्यामध्ये पूर्णपणे मिसळून घ्यायचे आहेत. आता काय जे महत्त्वाचं म्हणजे त्या ठिकाणी पंपामध्ये टाकून घ्यायचं आहे आणि फवारणी करताना एक विशेष काळजी म्हणजे त्या ठिकाणी एक अशी काळजी घ्यायची आहे, याची तणावर मारण्याची पद्धत थोडीशी वेगळी आहे. त्यामध्ये आता बादलीत मिक्स करून घेतल्यानंतर तुम्हाला एक थोडीशी शॅम्पूची पुडी टाकायची आहे, म्हणजे तुम्हाला जे तण आहे त्या तणावर व्यवस्थित फवारलं जाणार आहे आणि फवारलं गेल्यानंतर त्याच्यावरती त्याचा इफेक्ट देखील अतिशय चांगला होणार आहे. त्यानंतर हे नक्की करून घ्या शेतकरी मित्रांनो. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकदम लक्षपूर्वक आहे, याचा अभ्यास असा झाला की त्या अभ्यासामध्ये असं लक्षात आलं की हे तणावरती मारल्यानंतर कमीत कमी 80 ते 85% या त्या ठिकाणी रिझल्ट शेतकऱ्यांना आलेला आहे. आता जे काही मिश्रण आहे ती तणावरती गवतावरती पडल्यानंतर नेमकं काय होतं बघा मित्रांनो, जे काही मिश्रण ज्यावेळेस तणावरती गवताच्या पानावरती पडतं त्यावेळेस एक रिएक्शन त्या ठिकाणी घडत असतं, याला आपण ॲसोमिसिस असं सुद्धा म्हणू शकतो. हे रिएक्शन नंतर झाड ते काही गवत आहे त्याची अन्न बनवण्याची प्रक्रिया आहे, जिला आपण प्रकाश संश्लेषण असं देखील म्हणत असतो, ते पूर्णपणे ते थांबून जातं. ही जी काही प्रकारे पूर्ण थांबल्याने जे काही झाड असतं किंवा जे काही गवत असतं त्यामुळे एकदम गुदमरल्यासारखं होतं आणि एकदा ती अन्न प्रक्रिया बंद पडली की तण ते आपोआप ती नष्ट व्हायला सुरुवात होते, सुकायला सुरुवात होते आणि अन्न बंद पडल्याने पूर्णपणे 2 तासाच्या आतमध्ये ते तण मुळासकट वाळून जातं. तुमचं किती जालिम तण असू द्या, मग त्यामध्ये गाजर गवत असेल, काँग्रेस असेल, लव्हाळे असेल, कपाळकुटे असेल, कुरडू असेल, हराळ असेल, हे अगदी काही 2 तासाच्या आतमध्येच ते तुम्हाला सुकताना किंवा नष्ट होताना त्या ठिकाणी तुम्हाला समोर दिसू लागतात. शेतकरी मित्रांनो, ज्यामध्ये तुम्हाला 2-3 सूचना या ठिकाणी सूचनाचं पालन देखील करायचं आहे. या सूचना ऐकल्याशिवाय व्हिडिओ अजिबात बंद करू नका, नाहीतर तुमचं मोठं नुकसान देखील या ठिकाणी होऊ शकतं. याच्यामध्ये पहिली सूचना अशी आहे, या मिश्रणामध्ये तुम्हाला तिसरी एक गोष्ट टाकायची आहे, ती गोष्ट यामध्ये टाकली तर तुमचं जे काही तण मरण्याचं प्रमाण आहे अगदी 90% कमी होऊ शकतं. आता तुम्ही म्हणाल की तिसरी गोष्ट नेमकी कोणती आहे. आता तिसरी गोष्ट म्हणजे सर्वांच्या परिचयाची आहे, ती म्हणजे बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला हे असेल शॅम्पू देखील टाकून घेतला असेल, युरिया टाकून घेतला असेल, नंतर तुम्हाला देशी दारूचे 2 टॉपनं देखील त्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत. तो एखाद्या स्टिकरसारखं काम करतं, म्हणजे मीठ टाकून घेतलं, नंतर तुम्हाला दारू टाकून घेतली, नंतर तुम्हाला शॅम्पू टाकून घेतला, नंतर तुम्हाला युरिया देखील टाकून घेतला, तर याचं व्यवस्थित मिश्रण करून तुम्हाला त्याच्यावरती फवारणी करायची आहे. आता जे काही तुमचं मिश्रण आहे ते आता त्या पानावरती चिटकून बसणार आहे. तुम्ही शॅम्पू टाकल्यामुळे ते चिटकून बसणार आहे, जरी पाऊस आला तर त्या ठिकाणी धुवून जाणार नाही, तुमचं तण लवकरात लवकर नष्ट होण्यासाठी त्या ठिकाणी मदत होणार आहे. आता या शॅम्पूचं जे काही 20 लिटर पाण्यासाठी जे काही प्रमाण आहे या ठिकाणी 5 मिली असणार आहे, कारण 5 मिली शॅम्पू 20 लिटर पाण्यासाठी त्या ठिकाणी पुरेसा असतो. शेतकरी मित्रांनो, आता काळजी घेण्यासाठी जी दुसरी गोष्ट आहे ते म्हणजे जे काही तणनाशक आहे फक्त ते प्रायोगिक तत्वावर किंवा शेतकऱ्याच्या अनुभवावरती त्या ठिकाणी आपण बनवलेलं आहे. बघा शेतकरी मित्रांनो, हे तणनाशक फवारताना दुसरी एक महत्त्वाची काळजी घ्यायची आहे ती म्हणजे फक्त ज्या ठिकाणी गवत आहे फक्त अशा ठिकाणी तुम्ही तुमच्या घराच्या भोवती, तुमच्या बांधावर किंवा ज्या ठिकाणी कोणतेही पीक नाही, जसं की या रस्त्याच्या कडेला तणनाशक तुम्ही मारलं तर त्याचा इफेक्ट तुम्हाला त्या ठिकाणी 80 ते 85% जाणवणार आहे. तुमच्या शेतामध्ये जे पीक आहे त्या पिकामध्ये असणारे तण आहे त्या तणावरती तुम्ही या तणनाशकाचा वापर अजिबात करू नका. याने तुमचं गवत मरेल, पण तुमचं जे काही मुख्य पीक असणार आहे या पिकालासुद्धा तणनाशकामुळं जास्तीत जास्त धोका पोहोचू शकतो. त्यामुळे हे तणनाशक वापरताना तुम्ही फक्त ज्या ठिकाणी गवत आहे फक्त तिथंच तुम्हाला अशा ठिकाणी तणनाशकाचा वापर करणं या ठिकाणी अपेक्षित आहे. पहिल्यांदा प्रायोगिक तत्वावरती हे तणनाशक त्या ठिकाणी तुमच्या घराभोवती, तुमच्या बांधावरती, कंपाऊंडमध्ये त्या ठिकाणी मारून पाहायचं आहे. तुम्हाला जर रिझल्ट चांगला आला तरच हे ते तणनाशक तुम्ही त्या ठिकाणी तुमच्या पिकावरती, वावरामध्ये त्या ठिकाणी तुम्ही वापरू शकता. शेतकरी मित्रांनो, तुम्ही कुठल्याही कंपनीचं तणनाशक वापरता कमेंट करून नक्की सांगा. सोबतच ही जी काय माहिती आहे हे तुमच्या मित्राबरोबर, तुमच्या शेतकरी मित्राबरोबर नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा रासायनिक तणावरशी मजुरावरती होणारा खर्च आहे तो त्या ठिकाणी वाचणार आहे. व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला नक्की एक लाईक करा आणि जर तुम्ही चॅनलवरती पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब देखील करायला विसरू नका. धन्यवाद शेतकरी मित्रांनो. जय जवान, जय किसान.